संजू परब, तुम्हाला त्या संकल्पनेच्या मागची जी भूमिका आहे ती तुम्हाला पुढे घेऊन जायचं आहे. केसरकर साहेबांनी अनेक गोष्टी या मतदारसंघात सुरू केल्या. ते ज्या खात्याचे मंत्री होते, म्हणजे मला जी माहिती आहे ती की मंत्रालयामध्ये ज्या ज्या खात्याचे मंत्री होते आपापले मीटिंग घ्यायचे, पण सर्वात जास्त तास तास मीटिंग घेण्याचा जर कोणाचा तो एक कसब असतो ना, एक रेकॉर्ड असतो, तो सन्माननीय केसरकर साहेबांचा. तासन तास. म्हणजे मला माहिती आहे, चिपी विमानतळावर मी विमानाने मुंबईला जात होतो आणि केसरकर साहेब त्याच विमानाने मीटिंग घेण्यासाठी चिपी विमानतळावर थांबले, मीटिंग घेतली अधिकाऱ्यांबरोबर सगळे तिकडच्या वरच्या हॉलमध्ये, आणि त्याच परत विमानाने मुंबईला गेले. मीटिंगसाठी येणारे मंत्री अनेक मी बघितलेले आहेत, पण हे सगळं काय घडून आणणं, आणि मला असं वाटतं Sawantwadi ह्या मतदारसंघामध्ये जो निधी आला आहे तो आम्ही Kudal मध्ये जो आम्ही अनुभवतो ते आम्ही Kudal मध्ये सांगतो की बघा इकडे पाऊस कसा पडतो निधीचा, आणि जेव्हा आमदार आम्ही नव्हतो, हे याला कौशल्य लागतं, हे सगळ्यांना जमत नसतं, लक्षात ठेवा. ते मंत्रालय जे असतं ना ते दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांचा मतदारसंघ असतो आणि मंत्री अनेक असतात, आणि त्या मंत्र्यांमध्ये आपला हा विकास निधी आपल्या जिल्ह्यासाठी आणणं, सिंधुरत्नच्या माध्यमातून पण साहेबांनी जे काम केलं, अनेक गावात जे ट्रान्सफॉर्मर गेले ना, अनेक गावांना माहिती सुद्धा नाही, ते ह्या साहेबांमुळे मिळालेले आहेत. त्या गावागावात जे काय पोहोचले ते ह्या साहेबांनी दिलेले आहेत. अशी अनेक कामं केसरकर साहेबांनी त्यांच्या कार्यकाळात केली. माझी एक आठवण सांगायला गेलं तर दोन हजार चौदाला सॉरी दोन हजार नऊला जेव्हा पहिल्यांदा मी खासदार झालो, साहेबांनी एका व्हॅनमध्ये माझा प्रचार केलेला आहे. साहेब, आपण एका व्हॅनमध्ये, मला असं वाटतं अठ्ठावीस दिवस आपण त्या व्हॅनमध्ये प्रवास केला घरी न जाता, आणि त्यावेळेला मी खासदार झालो संजू परब साहेब दोन हजार नऊ मध्ये. म्हणून साहेब मनापासून मी आपला आभार व्यक्त करतो. आपण मला इथे बोलवलं. रोटरी आणि सगळ्या इनर सर्कलच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे मी आभार व्यक्त करतो. अतिशय दिमागदार हा सोहळा आपण इकडे साजरा करता, दरवर्षी साजरा करता. इथून पुढे जर माझा कुठे खारीचा वाटा आपल्याला वाटलं की इथे निलेश राणेचा पण खारीचा वाटा इथे आम्हाला मिळावा, साहेब हक्काने कधीही सांगा, मी तुमच्या बरोबर आहे. आपण एका जिल्ह्यातले आहोत, कधीही आपण सांगावं, मी तुमच्या बरोबर आहे. परत एकदा केसरकर साहेब आपले आभार व्यक्त करतो. आणि